कालपासून सगळीकडे विमान अपघाताची चर्चा सुरू आहे आणि असं असताना मला भारतातल्या सर्वसामान्य नागरिकांचं आणि संबंधित प्रशासनाचं एका महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधून घ्यायचं आहे की विमान प्रवासात जेव्हा तुम्ही तुमचं लगेज स्कॅन करून चेक इन करता त्यानंतर तुमच्या किमती बॅग्ज या विमान कंपनीच्या ग्राउंड स्टाफच्या ताब्यात जातात त्या बॅग्ज नेमक्या कशा हाताळल्या जातात याबद्दलचं व्हिडिओ फुटेज आपल्याला समाज माध्यमांवर पाहायला मिळतं कसं ते तुम्ही बघितलंय बॅगांवर ओरखडे उमटू नयेत म्हणून अनेक जण बॅग खरेदी करताना त्याचं कवर देखील विकत घेतात एवढा बंदोबस्त करू नये या बॅगात तुमच्या अपरोक्ष कशाही आदळ आपटल्या जातात मिसहँडल केल्या जातात हा झाला त्या ग्राउंड स्टाफच्या कार्यतत्परतेचा मुद्दा कार्यतत्परता यासाठी म्हणतोय मी की कमी वेळेत या शेकडो प्रवाशांच्या वजनदार बॅगा नीट काळजीपूर्वक प्रेमानं हळूवार उचलून ट्रॉलीत टाकत बसले हे लोक तर त्यांना दिवस पुरायचा नाही म्हणून ते सेकंदाला एक या वेगानं बॅगा उचलली की फेकली असं करत असतात बरं हा झाला वेळ आणि कामाच्या गणित कामाचं जे गणित जुळवण्याचा मार्ग पण अनेकदा आपण आपल्या बंद बॅगेतल्या किमती वस्तू गायब झाल्याचे प्रकारही अनुभवलेले असतील लॉकवाल्या बॅगांना कुलप लावलेली असतानाही त्या बॅगा उघडून त्यातलं हवं ते काढून घेतलं जायचं हा प्रकार नेहमी प्रवास करतात त्यांनी आयुष्यात एकदा तरी अनुभवलेलं असेल काही ना काहीतरी तुमचं गेलेलं असेल माझ्यासोबत घडलेला किस्सा आहे माझ्या आयुष्यातली पहिली परदेशवारी ती ही दुबईला निघताना काही पैसे खर्चायला सुट्टे म्हणून खिशात ठेवले होते आणि दुबईला स्वस्त मिळणारं सोनं खरेदी करण्यासाठी बायकोनं तिच्याकडचे दिलेले पैसे हे बॅगेत अगदी चोर कप्प्यात सुरक्षित ठेवले बॅगेला कुलूप देखील लावलं मुंबई विमानतळावर बॅग चेक इनला लगेजला सोडली विमान पकडून दुबई गाठली पण हॉटेलवर पोचल्यानंतर कडी कुलपातली बॅग उघडली तर, तर नेमके चोरकप्प्यातले पैसे काय होते बायकोनं साठवलेले पैसे चोरीला गेले पण त्याहीपेक्षा दुबईत मी खिशातल्या दोन अडीच हजार रुपयांवर पुढचे पाच दिवस कसे काढणार होतो या विचारांना हवालदिल झालो पण माझा मित्र मोहित नाईक देवासारखा धावून ना आला आणि त्यांनी दुबईतलं माझं जे वास्तव्य होतं पुढचं ते सुकर केलं मी हरवलेल्या पैशांची विमान कंपनीकडे मेलद्वारे तक्रारही केली माझ्या एका एअरपोर्ट युनियनच्या पदाधिकारी मित्रानं लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे त्याच दिवशी सकाळी त्याचे सोर्स लावून प्रत्यक्ष एअरपोर्टवर चौकशी देखील केली पण पैसे काही सापडले नाहीत बरं हा माझा हा जो काही किस्सा होता जे माझ्यासोबत असा स्कॅम झालाय हे ज्यांना ज्यांना समजलं ते मग मला उपदेशाचे डोस देऊ लागले की कॅश नेहमी आपल्या जवळ ठेवावी कॅश केबिन बॅगेजमध्येच ठेवावी जमलं तर खिशातच ठेवावी पहिलीच इंटरनॅशनल टूर होती माझी माणूस गोंधळतो इमिग्रेशन कस्टम हे ते झाली चुकतेवा अनेक लोक आजही चुकत असतील पण हे सगळं सांगण्याचा उद्देश एवढा की सावध राहा तुम्ही तरी दुबईला जाताना पैसे गेले पण दुबईत व्यवसाय सुरू झाला जम बसला त्यानंतर दुप्पट पैसे परत मिळालेत पण यात धक्कादायक एक एकच गोष्ट आहे म्हणजे पैशाचं दुःख नाहीये गेले आले ते सोडून द्या यात धक्कादायक काय ते सांगतो तुम्हाला तुमची बॅग उघडून कुणीतरी सामान काढलं चोरलं अपन का तर एक वेळ ते आपण आपल्या नशिबाचा भाग म्हणून सोडून देऊ पण तुमच्या नकळत त्या बॅगेत जर कोणी काही ठेवलं तर असं काही ठेवलं तर जे बेकायदा असेल काहीही असेल अंमली पदार्थ असतील सोनं असेल करन्सी नोट्स असतील कदाचित स्फोटकं असतील मी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो कस्टमच्या चेकिंगमध्ये

सर इसके अंदर क्या रहेगा जो रहता है ऊपर ही रहता है ठीक है ना जो अभी भी लग रहा है आपके पास कुछ नहीं है सर होता तो हमको पता नहीं गया सब आपने चेक किया लाइट लगा दे ये टॉर्च रहे मिनट एक मिनट मेरे से करता हूँ कुछ अलग ही दिख रहा है सर लेकिन ये बैग तो हम मैन्युफैक्चरिंग नहीं करते ना सर ठीक है भी है

कोई भी बैग वाला ना हाँ आपको ये सब चीज देने के लिए ना कोई इतना बड़ा आदमी नहीं पता हाँ बैठा है कि आपको ये सब करके सब मैं क्या मना कर रहा हूँ मैं मना नहीं कर रहा हूँ आपको खुद नहीं मालूम है आपको सब अभी मालूम गिरेगा थोड़ी देर में क्या है ये तो मैडम क्या करते कौन से ऑफिस में काम करते मैडम हाथ निकालो है ना ओपन कर दो उसमें भी है सर मालूम होता तो सर हमको क्या प्रॉब्लम थी हम ये लाते क्या कभी उसको भी ठीक है ये पैक करो सामान डाल दो इसको इसमें डाल दो पहले पूरा पैक कर लो ये देखा नहीं है ये भी देखा वो, वो कोई बात नहीं? नहीं, तो तो नहीं।, नहीं, नहीं। नहीं हो ना, तो वही है। रिकवरी, इधर एरर आ गया बैग गया फिर आया मुझे भी नहीं मालूम सर क्या होगा क्या नहीं मैं भी कैसे जवाब दे सकता हूँ आप ही लेके आए हो ना घर से नहीं लेकिन चेक होने के बाद पूरा जाके

सुरुवातीला तो, तो हे मला माहीतच नाही काय आहे प्रकार असं म्हणतोय तुझं नाहीतर काय बॅग मॅन्युफॅक्चरनं त्या लाखो रुपये बॅगेत लपवून ती बॅग पाच हजाराला तुला विकली तुला काय लकी कुपन दिलं होतं काय त्यांनी विमान प्रवास अनेकांना एक फॅसिनेशन असतं खास करून इंटरनॅशनल फ्लाईटचं पण तुमच्या अपरोक्ष ग्राउंड स्टाफच्या करामतीमुळं बॅगेतलं काही हरवलं किंवा बॅगेत काही नको भर ते भरलं तर ते केवढ्यात पडेल याचाही विचार जेव्हा मनात येतो तेव्हा उरात धडकी नक्कीच भरते भारतातल्या विमानतळांवरच्या सुरक्षा व्यवस्था इमिग्रेशन बाकी सगळ्या गोष्टी चेकिंग बिकिंग या तशा बऱ्याच चांगल्या म्हणायच्या आपण शारजा विमानतळ म्हणजे युपीतलं रेल्वे स्टेशन वाटतं अगदी लोक चुना तंबाखू सिगारेट्स घेऊन पण पास होतात तिथून असे अनेक देश आहेत जगात जिथं तेवढी अद्ययावत व्यवस्था नाही आहे पण मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे जागतिक दर्जाचं आणि महत्त्वाचं विमानतळ आहे तिथे असले बॅगा फेकण्याचे प्रकार बॅगांची झीप उचकटून चोऱ्या करण्याचे प्रकार हे मात्र गंभीर आहेत आणि अक्षम्य देखील आहेत प्रशासनानं यावरही गांभीर्यानं विचार करायला हवा तुमच्या आमच्यासारख्या मध्यमवर्गीयांना विमान प्रवासाचं वाटणारं अप्रूप कधीतरी संकटात लोटणारं ठरू नये एवढंच मी तुर्तास इथेच थांबतो पुन्हा भेटूच तोवर काळजी घ्या आणि विमान प्रवास करताना तर अधिक काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल आकार टी जी नाही धन्यवाद नमस्कार